नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण 19वा भाग बघणार आहोत. रमण आज जाम खुश होता. प्रीती आई होणार होती हे त्याला कळलं आणि त्याचा आनंद गगनात मावेना. ये पण सोनू, तिनं हे मला का नाही सांगितलं? तुला फोन दे म्हणाली, मला सांगितलं असतं तर काय झालं असतं? अहो, अशा वेळी बायका लाजत असतात म्हणून नाही सांगितलं तुम्हाला. बायकाच बायकांना समजून घेतात म्हणून. असं नाही हा, मी तिला कधी समजून नाही घेतलं. विचार तिला. नेहमी तिचाच विचार केला आहे. अहो, ती गोष्ट वेगळी, ही गोष्ट वेगळी. कळत कसं नाही तुम्हाला? बरं बाई, ठीक आहे. अहो, पण तुम्ही मगाशी म्हणालात ते अगदी खरं आहे बरं का. काय गं? हेच की तिचा नवरा खूप मेहनती आहे. आणि पुढचं बोलण्याआधीच सोनाली खूप हसायला लागली. तिला हसूच आवरेना. गप्प बस गं, चावट कुठली. का? मगाशी तर किती कौतुक करत होता त्याचं. प्रामाणिक, मेहनती, कष्टाळू. रात्रंदिवस कष्ट करावं तेव्हा यश मिळते. बघितलं त्यांना कसं त्यांच्या कष्टाचं फळ मिळालं. आणि पुन्हा ती हसायला लागली. पण तू कुठे मला रात्रंदिवस कष्ट करू देतेस गं? लगेच दूर जातेस कारण सांगून. त्याने तिच्या डोळ्यात डोळे घालून पुन्हा तिला जवळ घेतलं. तिची नजर लाजून खाली गेली आणि ती विरघळायला लागली हे त्यानं ओळखलं. तिची नजर झुकली की त्याला समजायचं की तिची संमती आहे. अहो, ती आता हळू आवाजात म्हणाली, काय गं? प्रीतीने बोलावलं आहे, तिची चोर ओटी भरावी लागणार ना? आता ते काय असतं? त्यानं तिचे केस मोकळे करत विचारले. बाळ होणार असं जेव्हा कळतं तेव्हा 3 महिने झाले की गरोदर स्त्रीची ओटी भरतात. मग सगळ्यांना ती गरोदर आहे असं सांगायला हरकत नसते. तो म्हणाला, असं का? आणि त्यानं तिची साडी पिन काढली. म्हणजे तोपर्यंत ती गरोदर आहे हे बाहेर कोणालाही सांगत नाहीत. बरं, तो आता जास्त काही बोलत नव्हता, पण तिची बडबड चालूच होती. प्रीतीचा विषय होता म्हणून तो तिचं ऐकून तरी घेत होता, नाहीतर त्यानं कधीच तिच्या तोंडातून घालून तिचं तोंड बंद केलं असतं. आता त्यानं तिच्या बोटात बोटं अडकवली आणि जोरात दाबली. मग आपल्याला जायला हवं हं. तो नुसताच म्हणाला, अहो, मी आपली एकटीच बडबडते आणि तुमचं हा हू हो असंच चाललंय. त्याचं सगळं लक्ष फक्त तिच्यावर होतं. अहो, हा एक विचारू का? हो. प्रीती गरोदर आहे हे कळल्यावर तुम्ही किती आनंदित झालात. मग मी जेव्हा गरोदर राहीन आणि तुम्हाला कळेल तेव्हा तुम्हाला किती आनंद होईल. तो गप्प. सांगा ना, गप्प का आहात? तरी तो गप्प होता. मग त्यानं लाईट घालवली आणि अंधार केला, कारण रमणचे डोळे पाण्याने भरले होते. बाळाची वाट फक्त ती एकटीच बघत नव्हती, तोही तिच्या इतकीच त्या चिमुकल्या पावलांची वाट पाहत होता. पण त्याला तिच्यासारखं हळवं होऊन रडता येत नव्हतं, कारण तो पुरुष होता.
आणि तोच असा भावना विवश झाला तर तिला कोण समजावणार? आज प्रीतीची गरोदरपणाची बातमी कळली. तिलाही आनंद झाला नक्कीच, पण अजून तिची कूस रिकामीच होती याचं दुःख तिला वाटलं असणार. पण तो तिला समजवायचा म्हणून ती धीर धरून होती, तग धरून होती. आणि आता त्याचे अश्रू तिने पाहिले तर ती कोलमडून जाईल. पण तो असा कसा तिला कोलमडू देईल म्हणून त्याचे अश्रू लपवत होता. त्याच्या मनात बाबा होण्याची इच्छा नसेल असं कधी होईल का? बाप होण्याचं सुख हे असं शब्दात कसं सांगायचं? आणि ही वेडाबाई तुम्हाला कसं वाटेल म्हणून विचारते आहे. त्याचे अश्रू गालावर ओघळले. त्याच्याही नकळत सांगा ना, ती त्याला गालावर किस करून विचारत होती आणि त्याचे अश्रू तिच्या ओठांना लागले आणि तिच्या काळजात धस्स झालं. यांच्या डोळ्यात अश्रू? एरवी माझा चंद्र मला उजेडातच बघायला आवडतो असं म्हणून त्यानं त्यांच्या एकांताच्या क्षणी कधीच लाईट बंद केली नव्हती आणि आता त्याने लाईट का बंद केली हे तिनं ओळखलं आणि तिच्या प्रश्नांचं उत्तरही दिलं नव्हतं. म्हणजे तोही भावूक झाला होता. आतापर्यंत फक्त प्रीती सासरी गेली तेव्हा तिने त्याला रडताना पाहिलं होतं आणि आज तो त्याचे अश्रू तिच्यापासून लपवत होता. त्यांनाही बाबा व्हायचं आहे, पण यांचा संयम खूप मोठा आहे. मी बाळाचा जास्त विचार करून दुःखी होऊ नये म्हणून किती जपतात ते मला आणि मी मात्र सारखा सारखा तोच विषय काढून त्यांना दुःखी करत असते. जणू काही मीच एकटी आई होणार आहे, तेही बाबा होणारच ना. आणि तिला आठवलं की जेव्हा त्या दोघांचं लग्न झालं त्या रात्री ती जेवत नव्हती. ती म्हणाली होती की माझं पोट आहे, मी खाईन, नाही तर उपाशी राहीन, तुला काय करायचं आहे? तेव्हा त्यानं तिला नाक दाबून तोंडात घास घातला होता आणि म्हणाला होता की माझं बाळ तुझ्या याच पोटात वाढणार आहे, त्यामुळे तुला खावंच लागेल. माझ्या बाळाची आई अशी उपाशी राहिलेली मला चालणार नाही. आणि त्यावेळी तिला रमणचा खूप राग आला. इथे ती त्याला नवरा म्हणून स्वीकारत नव्हती आणि तो बाळाची स्वप्न पाहत होता. किती वेडा होता ना तो. त्याचा तिरस्कार करता करता तिचं कधी त्याची झाली हे तिलाही कळलं नाही आणि तिचं त्याच्या बाळाची आई होण्यासाठी आतुरली होती. आज त्याचे अश्रू पाहून तिला ते सगळं आठवत होतं. तिचेही डोळे भरून आले. मग तीही ठरवते की यापुढे बाळ होईल तेव्हा होईल, आपण स्वतः विषय काढायचा नाही. अहो अहो, झोपली का काय? सॉरी. अहो रमणराव, तिनं त्याला विळखा घालून विचारलं. काय ग? असा बऱ्याच वेळाने म्हणाला, कारण त्याचा कंठ दाटून आला होता आणि तो बोलला की तिला कळालं असतं म्हणून तो गप्प होता. मग ती म्हणाली, आज मी खूप दमले, झोपू का? एरवी त्यानं त्याच्या स्पर्शाच्या जादूने तिची झोप उडवली असती, पण आज तो लगेच हो म्हणून तिला खुशीत घेऊन झोपला. सकाळी ती म्हणाली, उद्या आपल्याला जायचं आहे, थोडीशी खरेदी करूया आणि जाऊया. आणि तो म्हणाला, जाणं गरजेचं आहे का गं? नाही गेलं तर नाही चालणार का? त्याचा मूड अजूनही ठीक नव्हता. का हो, असं का म्हणता? काल तर किती खुश होतात मामा होणार म्हणून, आणि आज असं बोलताय. आपण नाही जाणार तर मग कोण? आणि नाही गेलो तर प्रीतीला किती वाईट वाटेल. आपणच तेवढे आहोत तिच्या माहेरचे आणि चोरओटी ही माहेरची असते. तो नको जाऊया म्हणत होता, कारण तिथे गेल्यावर पुन्हा सोनालीला बाळासंबंधी प्रश्न विचारून बायका भंडावून सोडतील आणि पुन्हा ती दुःखी होईल आणि त्याच्या मनातलं सोनालीला कळलं होतं. मग तिने त्याच्या हाताला पकडून सोफ्यावर बसवत त्याला म्हणाली, मला माहीत आहे तुम्ही असं का म्हणताय, माझ्यासाठी ना, पण मी आता ठरवलं आहे कुणी काहीही बोललं तरी मनाला लावून घ्यायचं नाही किंवा जास्त विचार करायचा नाही. नशिबात असेल तेव्हा होईलच की बाळ, आणि नाही झालं तरी हरकत नाही, हे बाळ आहेच की मला. याचंच करता करता माझ्या नाकी नऊ येतात आणि कोणी विचारलं तर मी असंच सांगणार बिनधास्त. आता मीही सगळ्यांना रमण स्टाईलने उत्तर द्यायला शिकणार आहे, नाहीतर इतके दिवस तुमच्याकडे क्लास लावले आहेत त्याचा काहीतरी फायदा होऊ दे की. तिचं बोलणं ऐकून त्याला आश्चर्य वाटत होतं आणि बरंही वाटत होतं. आणि ती पुढे चावटपणे म्हणाली, पण हा, आपण मात्र प्रामाणिकपणे दिवस रात्र मेहनत करत राहायची, यश नक्की मिळणार काय रमणराव? आणि तो गोड गोड हसायला लागला. पण थोडंसंच, नेहमीप्रमाणे दिलखुलास विलोभनीय नाही हसला. तिनं त्याला छातीशी घट्ट पकडले. तोही लहान मुलासारखं तिच्या कबरेला मिठी मारून बसला. त्याला वाटत होतं की रात्री तो रडत होता हे तिला माहीत नाही. मग ती त्याला लाँग ड्राईव्हला जाऊया म्हणाली. काय केलं की त्याचा मूड ठीक होतो हे तिला माहिती होतं. त्याला तिच्यासोबत लाँग ड्राईव्हला जायला खूप आवडायचं, फक्त तो आणि ती. तिनं आज लेव्हेंडर रंगाची साडी घातली होती, हलकासा मेकअप आणि गुलाबी लिपस्टिक, गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळावर टिकली आणि त्यावर त्यानं लावलं होतं तसं जास्त मोठं नाही पण लाल कुंकू. किती सुंदर दिसत होती ती, अगदी टपोऱ्या गुलाबाच्या फुलासारखी छान टवटवीत. त्यानं तिला हॉर्न दिला, सोनू लवकर. अहो आले. आणि तिला पाहून तो पाहतच राहिला. त्याला आवडते तशीच ती तयार झाली होती. तिला पाहून तो मनातून खुलला आणि मनातलं गोड गोड हसू ओठावर आलं. ती त्याच्या शेजारी जाऊन बसली.
तिच्या सेंटच्या सुगंधाने वातावरण मंत्रमुग्ध करून टाकलं. छान दिसतेस, असं तिला छान हसून तो म्हणाला. फक्त छान? ती म्हणाली. तिला अजून त्यानं काहीतरी म्हणावं, चावटपणा करावा, तिला किस करावा, हात तरी धरावा अशी तिची अपेक्षा होती. त्यानंच तर तिला ही सगळी सवय लावली होती. पण सॉरी, अजूनही थोडी नाखुश होती. तो यातलं काहीच करत नव्हता. किती दुष्ट आहेत हे, ती मनातून म्हणाली. तिला त्याचा नाराज राहणं सहन होतच नव्हतं. रोजचे विनोदी मिश्किल तिचे रमणराव आज फारच गप्प गप्प होते आणि तेही माझ्यामुळेच असं तिला वाटायचं. छे, मी बाळाचा विषय नकोच काढायला पाहिजे होता. ते होईल तेव्हा होईल, पण आजच्या आनंदाचे क्षण त्यामुळे मी हरवून तर बसत नाही ना? बायकांचं कसं असतं, पटकन भावना व्यक्त करतात, रडतात आणि लगेच नॉर्मल पण होतात. पण पुरुषाचं तसं नसतं. ते खूप संयमी असतात, सर्व घाव सोसतात, पण एकदा ते नाराज झाले की लवकर गाडी रुळावर येत नाही. तसंच रमणचं झालं होतं. आता साहेबांचा मूड ठीक करायचा असेल तर मलाच काहीतरी केलं पाहिजे. मग ती म्हणाली, चला परत जाऊ, आणि ती गाडीतून खाली उतरली. का गं? चल की, तूच म्हणाली होतीस ना की लाँग ड्राईव्हला जायचं म्हणून. म्हटलं होतं, पण आता मूड नाही. असं का गं? आता काय झालं तुझ्या मूडला? मी चांगली दिसत नाही ना? अगं किती चांगली तयार झालीस. नाही, पण मला नाही वाटत की मी चांगली दिसत आहे नेहमीसारखी. सोनू, अगं खरंच खूप छान दिसतेस नेहमीसारखीच. पण तुम्ही कुठं नेहमीसारखं कौतुक करताय? ती आता लाडात म्हणाली. आणि मग त्याला कळलं की मॅडमचा मूड का गेलाय ते. ये सोनू, बस बरं गाडीत, चल उशीर होतोय. नाही, मी येणार नाही, मी माझ्या नवऱ्याबरोबर जाईन. तुम्ही माझे रमणराव नाही, ती गाल फुगवून म्हणाली. आता हे काय नवीन वेडाबाई? अगं मी तुझाच नवरा आहे. असेल, पण तो नेहमीचा नाही. जेव्हा माझा नेहमीचा नवरा मला भेटेल तेव्हाच मी येईन. आणि लहान मुलीसारखी हाताची घडी घालून रुसून बसली. तीही आता त्याच्या सारखी दुहेरी बोलायला शिकली होती. मग तो खाली उतरला आणि तिला अलगद फुलासारखं मिठीत घेऊन गाडीत बसवणार इतक्यात तिनं तिच्या हाताची त्याच्या भोवतीची मिठी सोडलीच नाही. अगं सोड, तो हसत म्हणाला. नाही, मला नाही खाली बसायचं, मी अशीच बसणार. ती आता लहान मुलीसारखी वाटत होती त्याला. मग गाडी कोण चालवणार? तुम्हीच. आणि ती कशी सांगशील का? मला नाही माहीत. सोनू, किती हट्ट करतेस. अगं चल उतर बरं. तिने त्याला कितीही त्रास दिला तरी त्याला तो आवडायचा. तो तिला कधीही रागावत नव्हता, कारण तो तिचा हक्क आहे असंच तो कायम म्हणायचा. मग ती म्हणाली, उतरेन पण एकाच अटीवर. आता काय? ती नंतर सांगेल, पण आधी अट मान्य आहे असं कबूल करा. हो बाई, आहे मान्य. आता तरी उतर, हात दुखायला लागले ना गं माझे. तिने त्याच्या भोवतीची मिठी सोडवली आणि खरंच त्याचे हात दुखायला लागले होते. वाटत नसलीस तरी भरपूर वजनदार आहे हा तो. तो तिला चेष्टेने म्हणाला. माझा नवरा मला व्यवस्थित खाऊ पिऊ घालतो. सगळं कसं भरभरून असतं आमच्या घरी, अगदी प्रेमसुद्धा, असं ती लाजत लाजत हसत म्हणाली. हो का? फारच नवऱ्याचं कौतुक चाललंय आज. बघायलाच पाहिजे कसा आहे तो. भेटव ना एकदा मला त्याच्याशी. सॉरी आता नॉर्मल होत होती. हो, भेटवते की. आता निघायचं का मॅडम? संध्याकाळी लवकर तुम्हाला घरी आणून सोडलं पाहिजे, नाहीतर तुमचा नवरा चिडायचा आमच्यावर, असं तो हसून म्हणाला आणि मग ती हो म्हणाली. मस्त पावसाळी वातावरण होतं. गार वारं सुटलं होतं. सगळीकडे हिरवळ पसरली होती. तिला खूप छान वाटत होतं. वाऱ्यावर तिचे उडणारे लांब केस त्याच्या तोंडावर येत होते, पण तो ते बाजूला करत नव्हता आणि तिने त्यानं न सांगताच आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है, आज मौसम आने वाला, कोई तुफान है, कोई तुफान है हे गाणे म्हणायला लागली आणि तो त्याच्या हृदयाचे कान करून गोड हसत होता. अगं सोनाली त्याच्या कानात हळूच म्हणाली. अहो रमणराव, मला वाटतं आज बहुतेक मुसळधार पाऊस पडणार, तोही वादळ वारा आणि विजयांच्या कडकडाटासह. बहुतेक पूरच येईल, होय ना? तुम्हाला काय वाटतं? आणि तो खळखळून हसायला लागला. जे ती इतका वेळ त्याच्या डोळ्यात शोधत होती ती चमक तिला आता दिसली. चला, सॉरीची गाडी आता रुळावर आली, असं मनात म्हणत त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसली. सोनू राणी, पण तू पण शिकलीस की गं चावट बोलायला. मग रमण कोचिंग क्लासमध्ये ॲडमिशन घेतली म्हटल्यावर मी कच्ची राहील का? रोज तुम्ही हेच तर शिकवता मला. हो हो, पण तू अजून माझ्या क्लासची फी कुठे दिलीस? गुरु दक्षिणा तर द्यावीच लागेल ना? हो हो, देईन की. सांगा ना, काय आहे तुमची फी? ते मी रात्री परत आल्यावरच सांगेन, असं दाताने ओठ चावत तिला डोळा मारत म्हणाला. इश्श, म्हणून ती खूप लाजली आणि त्याने तिचा हात घट्ट घट्ट दाबला. ती मोहरली. त्याच्या स्पर्शाच्या आवेगाने तिला आताच धडधडायला लागलं होतं आणि आज सॉरी तुफानाप्रमाणे बरसणार हे तिने ओळखलं होतं. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.